मंगळवार दिनांक एक मार्च रोजी तालुक्यातील सालबर्डी येथे महाशिवरात्रीच्या पर्वावर मोठी यात्रा भरत असते. या यात्रेत अनेक भाविक भक्त देवदर्शनासाठी आणि पर्यटनासाठी येत असतात. तडणी येथील सुरेश उईके, पत्नी मनीषा उईके आणि मुलगी आरुषी उईके सालबर्डी यात्रेत आले होते. याच दरम्यान सुरेश उईके यांची चिमुकली मुलगी आरुषी उईके वय पाच वर्ष यात्रेत हरवली होती. ती यात्रेत रडत असताना एका महिलेने सदर चिमुकलीला मोर्शी पोलिसांच्या स्वाधीन केले. मोर्शी पोलिसांच्या पथकाने चिमुकलीला विचारले असता ती तडणी येथे राहत असल्याचे तिने सांगितले. आपली चिमुकली मुलगी हरवली याची कल्पना सुद्धा सदर दाम्पत्यांना नव्हती. मोर्शी पोलिसांच्या पथकाने तडणी येथे चौकशी केली असता ती तडणीची असल्याची खात्री पटली. त्यानंतर गावातील अन्य सहकाऱ्यांच्या मदतीने चिमुकलीचे बाबा सुरेश उईके यांना सालबर्डी पोलीस चौकीत बोलाविण्यात आले व त्यांना मुलगी परत देण्यात आली. सदरची कारवाई ऑपरेशन मुस्कान अंतर्गत पोलीस निरीक्षक मोहन धुळे यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक विजय लेवरकर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील ठाकरे व गोपनीय शाखेचे पोलीस हवालदार संदीप वानखडे व विष्णू पवार
व यात्रेत बंदोबस्तासाठी असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या वतीने करण्यात आली आहे. संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, मोर्शी.